नमस्कार मंडळी, मी अलंकार मोरे वारसा महाराष्ट्राच्या या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत साताऱ्याजवळच एक न्यू MIDCच्या शेजारी गाव आहे कारणवाडी. तर कारणवाडी गावचं मैदान आहे. तर मैदानाचं संपूर्ण आयोजन आणि नियोजन आपण ग्रामस्थांकडून, यात्रा कमिटी असेल, त्याचबरोबर बैलगाडी शर्यतीची जी कमिटी आहे त्यांच्याकडून आपण मैदानाचं आयोजन, नियोजन आणि मैदानाची संपूर्ण रूपरेषा जाणून घेणार आहोत. तर जाणून घेऊया रूपरेषा. तर मला सांग, कशा प्रकारे असणार आहे मैदानाचं बक्षीस वगैरे?
आता जानामाळा देवी यात्रेनिमित्त हे मैदान भरवतोय आपण, अजिंक्य केसरी. हे मैदान आपण पहिलं बक्षीस 51,000, 31,000, 21,000, 11,000, 7,000, 5,000 आणि 5,000 अशा पद्धतीत आहे. मैदान हे रितसर होणार आहे. इथं वशिला कोणताही चालणार नाही. ज्याला वशिला लावायची त्यांनी इकडे यायचंच नाही. आणि प्रवेश फी ही 600 रुपये राहणार आहे ऑनलाईन आणि 343 गाडीचं मर्यादित राहणार आहे. आणि 6 तारखेपर्यंत प्रवेश फी ऑनलाईन भरायचे. दुसऱ्या दिवशी येईल त्यांना 700 रुपये प्रवेश फी असणार आहे. आणि मैदान हे यात्रेनिमित्त आमच्या गावाकडून भरवलं जाणारं मैदान आहे. पहिलं पर्व आहे आणि स्वच्छ आणि सूर्यप्रकाशात होईल. आणि शासनाच्या जे नियम अटी आहेत त्या नियम अटीला धरून हे मैदान होणार आहे. आणि मुक्या प्राण्यावर कोणी अन्याय करायचा नाही, त्या पद्धतीनं खेळाडूंनी या ठिकाणी यायचंय. रितसर मैदान होणार आहे, वशिला इथं चालणार नाही. जरी गावची गाडी असेल तरी सुद्धा ती रितसर पळणार आहे. आणि ह्या पद्धतीने नियोजन असेल आणि शासनाच्या आचारसंहितेला धरून सर्वांनी सहकार्य करायचे, या पद्धतीने मैदान होईल.
या अगोदरही आमचं मैदान होतं, ते काही कारणास्तव बंद पडलं होतं. आता आम्ही नव्याने पूर्ण चालू करीत आहोत. सर्वांनी सहकार्य करायचं, सर्व लोकांनी हजर राहावे आणि या मैदानाचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. एवढी आमची इच्छा.
निमित्त आपण मैदान घेत आहोत. मैदान रितसर होईल आणि नियोजन कडेकोर होईल आणि नियमानुसार होईल सगळं. सर, आचारसंहितेच्या नियमानुसार होईल. जानामाळा यात्रेनिमित्त मैदान होणार आहे. ह्याच्या अगोदर पण मैदान होत होते, पण आता नवीन आता चालू करत आहोत आणि व्यवस्थित मैदान होईल. सर्व गाड्या मालकांनी नियोजनाचा कार्यक्रम व्यवस्थित करून घ्यायचा आहे.
मैदानाचं म्हणजे जे तुम्ही स्वरूप सांगितलंय त्या मैदानाला सकाळी सुरुवात किती वाजता होणार आहे आणि मैदानाचा शेवट किती वाजेपर्यंत होईल? आज आपण बऱ्यापैकी बघतोय मैदान स्वच्छ सूर्यप्रकाशात पार पडत नाही, तर आपलं नियोजन कशा प्रकारे असणार आहे?
तर कारंडवाडी गावामध्ये प्रथमच पहिले पर्व अजिंक्य केसरी हे मैदान पार पडत आहे. मैदान सकाळी 9 वाजता चालू होईल आणि सूर्यप्रकाश संपायच्या आत मैदान हे पार पडेल आणि मैदान हे रितसर होणार आहे. येथे कोणाचाही वशिला चालणार नाही. गावची गाडी आहे मधून असं काही चालणार नाही. मैदान हे रितसर होणार आहे. तरी आपल्या सातारा भागातील तसेच महाराष्ट्रातून मला हे आव्हान द्यायचं आहे की सर्व बैलगाडी मालकांनी आमच्या या मैदानासाठी उपस्थिती दाखवावी ही विनंती.
तर मला सांगा, तुमच्या मैदानाचं जे की तुम्ही लॉटचं एक वेगळं नियोजन केलंय, ते लॉट कशा प्रकारे काढणार आहे? आणि गाडी जर उशिरा आली तर बऱ्याच ठिकाणी त्या गाड्या उशिरा येण्यामुळे बैलगाडी मालकांच्या ते मैदान पूर्णत्वाला व्हायला उशीर होतो, लख आणि स्वच्छ सूर्यप्रकाशात मैदान काय पार पडत नाही. तर तुमचं कसं वेगळं नियोजन असणार आहे?
आपल्या मैदानाचं आम्ही आगळं नियोजन केलेलं आहे. लॉटच्या बाबतीत सांगायचं झालं तर मैदानाचे संपूर्णपणे पूर्णपणे लॉट सकाळी 9 वाजता काढले जातील. मैदान चालू झाल्यानंतर एकही लॉट निघणार नाही. काय असेल ते मैदानाच्या अगोदर मैदान हे बरोबर 10 साडे 10 वाजता चालू होणार म्हणजे होणार. नंतर कोणाचीही नोंद घेतली जाणार नाही मैदानामध्ये. मैदान हे 5 वाजायच्या आत ही फायनल होणारच.
हे पहा, जे लॉट पाडल्यानंतर जे गट जे पळायला जातील खाली, त्या गट जर एखादी गाडी टायमिंग मध्ये जर नाही आली, दिलेल्या टायमिंग मध्ये नाही आली, ती गाडी पूर्णपणे बाद होईल आणि ती गाडी पुन्हा प्रवेश वरून मग पळवावी लागेल. हे सहकार्य सर्वांना करावं लागेल, परत कुणी नाराज व्हायचं नाही, ही सक्त ताकीद सर्वांना आहे.
कमिटीचा कणका निर्णय आहे की जर गाडी गटासाठी जर जास्त उशीर लावला तर ती गाडी बाद करण्यात येणार आहे आणि जर ती गाडी बाद केली तर त्यांनी पुन्हा खाली गाडी नेतो रिक्वेस्ट करायला अजिबात कमिटीकडे यायचं नाही. त्यांना पुन्हा एकदा प्रवेश फी भरून गाडी नोंद करावी लागेल जर खाली यायची असेल तर. हा निर्णय कशासाठी, तर मैदान लवकरात लवकर पार पाडायचा आहे यासाठी. तर मैदानाचं धावतं समालोचन सातारा जिल्ह्याचा बुलंद आवाज सुनील मोरे सर पेडगाव, त्याचबरोबर विकास जगदाळे सर कुमटे हे दोघेही मैदानाचं समालोचन करण्यासाठी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे आपले कार्यकारी विलास पैलवान सर ते सुद्धा उपस्थित असणार आहेत आणि मैदान पूर्णपणे रितसर आणि रास्त पार पडणार आहे. तर
जानाई देवीच्या नावाने.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.